पंतप्रधान मोदी बोलतात, थेट बघूया. पंजाबमधल्या गुरुद्वारात आलेले आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी. गुरुद्वारामध्ये सेवा देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी. पंजाबमध्ये सध्या आपचं सरकार आहे. भाजपसाठी प्रत्येक राज्यामध्ये जागा वाढवत नेणं हे भाजपचं लक्ष आहे आणि या निवडणुकीच्या काळात गुरुद्वारामध्ये सेवा देत आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी. गुरुद्वारामधली ही पद्धत आहे, तिथे कोणतीही व्यक्ती कितीही वरच्या उच्चपदस्थ असो तिथे गेल्यानंतर सेवा देऊ शकते आणि ही सेवा यामध्ये जेवण बनवणं, जेवण वाढणं, तुमची पादत्राणं, त्यांचा सांभाळ करणं अशा अनेक सेवा त्यामध्ये असतात. दीपक आरे आपल्या सोबत आहेत. दीपक, काय सांगाल याबद्दल?
नक्कीच पटणासाहेब गुरुद्वारामध्ये आपण बघतोय की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सेवा करत आहे आणि लंगर त्यांनी वाढला आहे. लंगरमध्ये त्यांनी लंगर बनवायलाही त्यांनी मदत केलेली आहे. आपण व्हिज्युअलमध्ये बघू शकतो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पगडी घालून सेवा केली आहे पटणासाहेब या गुरुद्वारामध्ये.
हम्म. हम्म.
पटणासाहेब गुरुद्वारामध्ये एक शिखांचं एक मोठं असं स्थान मानलं जातं आणि तिथे खूपच पवित्र स्थान मानून तिथे त्यांची बरेच सेवा करतात. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी पटनामध्ये आहेत आणि पटनामध्ये त्यांनी बऱ्याच ठिकाणी अशी टूर केला आहे आणि त्या ठिकाणी नाव दिलं त्यांनी, मोदी शो म्हणून नाव दिलं त्यांनी. त्यांनी तिथं मंदिरात जाऊन त्यांनी शंख वाजवला आणि बरेच असे जे उपक्रम आहे मोदींनी तिथे राबवले.
हम्म.
जसं आपण पटणासाहेब ह्या गुरुद्वारात बघू शकतो की ते सेवा करत आहेत, लोकांना भेटत आहेत, फोटो फ्रेम देत आहेत आणि त्यांनी त्यांनी आज त्यांचं जे रूप आहे ते पूर्ण त्यांनी पगडी वगैरे घालून त्यांनी पूर्ण स्वतःला तसं बनवलेलं आहे.
हो.
आणि आपण हे बघू शकतो की लंगरमध्ये त्यांनी अन्नदानाची सेवा केली, त्यांनी ते बनवलं, लोकांना तिथं भेटले, तिकडच्या कम्युनिटीला भेटले, त्यांच्याशी चर्चा केली आणि असा पंतप्रधान मोदींचा हा जो पटनाचा आहे तो आजचा कार्यक्रम आहे.
हम्म. हो, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. पंतप्रधान मोदी पटना साहिब इथं गुरुद्वारामध्ये सेवा देताना.
पंजाबमधल्या जागा सुद्धा महत्त्वाच्या आहेत. इथे भाजपचं भाजपने मूळ पकडू शकलेलं राज्य नाही आहे पंजाब. काँग्रेस आणि त्यानंतर आपकडे याची सत्ता आलेली आहे. अशावेळी भाजपचा प्रसार प्रचार होणं आवश्यक आहे पंजाबमध्ये. हे याचं पक्षश्रेष्ठींना पूर्ण जाणीव असल्यामुळे पंजाबकडे सुद्धा भाजप लक्ष देतो, हेच यातून दिसून येतं.